मराठा आरक्षण जीआरवर मंत्री आणि ओबीसी नेते भुजबळ यांनी झी चोवीस तासच्या मुलाखतीमध्ये त्यांच्या मनातली नाराजी आणि खदखद बोलून दाखवली. याची दखल सरकारनं सुद्धा घेतली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपण भुजबळांशी एकदा चर्चा केली, पुन्हा त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचं म्हटलंय. तर विखे पाटलांनी सुद्धा भुजबळांना भेटून वस्तुनिष्ठ माहिती सांगणार असल्याचं म्हटलंय. तर झी चोवीस तासवरच्या भुजबळ यांच्या मुलाखतीची आता दखल घेण्यात आलेली आहे. अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी याची दखल घेतलेली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपण भुजबळांशी पुन्हा एकदा चर्चा करणार असल्याचं म्हटलंय.
तसं काही करतील, कारण मी म्हटल्याप्रमाणे मी त्यांना भेटून या बाबतीमध्ये वस्तुनिष्ठ माहिती सांगणार आहे की याच्यातून काय आम्ही नेमकी काय करणार आहोत. मला वाटतं विनाकारण काहीतरी गैरसमज निर्माण होतोय की मागे काल मी संभाजीनगरला म्हटलं की शेवटी ओबीसीना आरक्षण देताना कधी मराठा समाजाने विरोध केलाच नाही ना. आरक्षणाने मी आपण समाजाने आरक्षण देण्यामध्ये कधीच आडकाठी निर्माण केली नाही, कारण राज्य हे पुरोगामी राज्य महाराष्ट्र. त्यामुळे मला वाटतं सगळ्या समाजाच्या लोकांनी हा अतिशय विशाल म्हणजे विशाल दृष्टिकोन ठेवून या प्रश्नाकडे पाहण्याची आवश्यकता आहे.
भुजबळ साहेबांना मी चर्चा केली, पर परवाही मी बोललो, कालही बोललो. त्यामध्ये त्यांची नाराजी आहे की हैदराबाद गॅझेटच्या जर सरसकट वापर केला तर मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाजामध्ये नोंदी येतील आणि शासन निर्णयाबद्दलही त्यांना काही संशय आहे किंवा त्यांच्या मनात काही संभ्रम आहे. तर आम्ही निश्चितपणे मंगळवार बुधवारी बसणार आहोत. त्यावेळी मात्र काय त्यांच्या कुठल्या विषयाबद्दल, कुठल्या वाक्याबद्दल, कुठल्या सेंटेन्सबद्दल त्यांच्या मनात संभ्रम आहे त्याबद्दल चर्चा करू.